नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern academy. मित्रांनो पहा, पोलीस भरती 2024 साठी हे प्रश्न अत्यंत महत्वाची आणि हे प्रश्न पडण्याची अत्यंत दाट शक्यता आहे मित्रांनो. तर हे प्रश्न तुम्ही नक्की लक्षात ठेवले पाहिजे, सोडवले पाहिजे, शक्यतो ते हे प्रश्न तुम्ही लिहिले पाहिजे. तर वळूया पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न या ठिकाणी असा आहे मित्रांनो, पहा, मेजर हुसेन यावर पुढीलपैकी कोणत्या क्रांतिकारकाने गोळी झाडली होती? मेजर हुसेन यावर पुढीलपैकी कोणत्या क्रांतिकारकाने गोळी झाडली होती? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 मंगल पांडे यांनी बराकपूर छावणीमध्ये गोळी झाडली होती. पहा, प्रश्न हे रिपीटच होतात मित्रांनो. बराकपूर छावणीमध्ये हे मेजर हुसेनवर मंगल पांडे यांनी गोळी झाडली होती. प्रश्न दुसरा आहे, पहा, नागार्जुन सागर प्रकल्प कोणत्या नदीवर वसला आहे? नागार्जुन सागर प्रकल्प कोणत्या नदीवर वसला आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 कृष्णा नदीवर वसला आहे. पहा, कृष्णा नदी हे महाराष्ट्रामध्ये 282 किलोमीटर वाहत असते. 282 किलोमीटर ही वाहत असते आणि हिचा उगम महाबळेश्वर सातारा या ठिकाणी हिचा उगम झालेला आहे कृष्णा नदीचा. लक्षात ठेवा, नागार्जुन सागर प्रकल्प हा महाराष्ट्राबाहेरील प्रकल्प आहे. हा प्रकल्प कृष्णा या नदीवर स्थित आहे. पहा, प्रश्न क्रमांक तिसरा आहे, तापी व पांझरा यांचा संगम रिकामी जागा येथे झालेला आहे. बघा, तापी आणि पांझरा यांचा संगम रिकामी जागा येथे झालेला आहे. कोणत्या ठिकाणी झालेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मुदावड या ठिकाणी तापी आणि पांझरा यांचा संगम झालेला आहे. प्रश्न चौथा आहे, राजवाडे इतिहास संशोधन संस्था पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा, अतिशय महत्वाचा हा प्रश्न आहे. राजवाडे इतिहास संशोधन संस्था पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 धुळे या जिल्ह्यामध्ये राजवाडे इतिहास संशोधन संस्था आहे. लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 5 आहे, नांदूर मधमेश्वर धरण कोणत्या नदीवर आहे? नांदूर मधमेश्वर धरण कोणत्या नदीवर आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 गोदावरी नदीवर आहे. पहा, गोदावरी नदीवर नांदूर मधमेश्वर हा धरण आहे. प्रश्न क्रमांक 6 आहे, वनकुसवडे चाळकेवाडी हे पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहेत? पहा, वनकुसवडे चाळकेवाडी हे पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहेत? आणि याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 सातारा जिल्ह्यामध्ये वनकुसवडे आणि चाळकेवाडी हे पवन ऊर्जा प्रकल्प आहेत. प्रश्न क्रमांक 7 आहे, महाराष्ट्रात चुनखडीचे सर्वाधिक साठे कोणत्या जिल्ह्यात आहेत? पहा, महाराष्ट्रात चुनखडीचे सर्वाधिक साठे कोणत्या जिल्ह्यात आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 यवतमाळ जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात सर्वात जास्त चुनखडीचे साठे आहेत. लोह खनिजासाठी चंद्रपूर लक्षात ठेवा आणि मॅग्नीज शुद्धीकरण कारखाने भंडारा जिल्हा येथे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 8 आहे, भारताचा 27% भाग कोणत्या मृदेने व्यापलेला आहे? बघा, भारताचा 27% भाग कोणत्या मृदेने व्यापलेला आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 रेगूर किंवा काळी मृदा याला म्हणू शकता. बघा रेगूर आणि काळी मृदा याला कापसाची कसदार मृदा सुद्धा म्हटली जाते. बघा कापूस याच्यासाठी अत्यंत या मातीमध्ये चांगला येत असतो. त्यानंतर बघा जांभी मृदा यामध्ये लोह आणि ॲल्युमिनियमचे प्रमाण असते. बघा लोह आणि ॲल्युमिनियमचे प्रमाण हे जांभी मृदामध्ये असते. जांभी मृदा कुठे आढळत असते तर रायगड, रत्नागिरी या कोकणामध्ये जांभी मृदा जास्त प्रमाणामध्ये आढळत असते. प्रश्न क्रमांक 9 आहे, खालीलपैकी कोणते आत्मचरित्र हे नेल्सन मंडेला यांचे आहे? बघा खालीलपैकी कोणता आत्मचरित्र हे नेल्सन मंडेला यांचं आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 लॉंग वॉक टू फ्रीडम हे नेल्सन मंडेला यांचं आत्मचरित्र आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी रिकामी जागा या नदीला म्हणत असतात. बघा महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीला म्हणत असतात? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 कोयना नदीला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणत असतात. कोयना ही नदी कृष्णेचीच उपनदी आहे, भीमा सुद्धा कृष्णेचीच उपनदी आहे. तापी ही महाराष्ट्राबाहेरील म्हणजे MP या ठिकाणी, MP या राज्यामध्ये ते उगम पावत असते, मुलताई या ठिकाणी. कुठे? मुलताई या ठिकाणी तापी नदी उगम पावत असते. लक्षात ठेवा, तापी नदीची लांबी महाराष्ट्रामध्ये 208 किलोमीटर आहे, 208 किलोमीटर आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 कोयना नदी होणार आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे, महाराष्ट्रातील कोणती मृदा फळबागायतीसाठी अधिकच उपयुक्त आहे? बघा महाराष्ट्रातील कोणती मृदा फळबागायतीसाठी अधिकच उपयुक्त आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 लॅटेराइट प्रकारची जी काही मृदा आहे ती महाराष्ट्रामध्ये फळबागायतीसाठी अत्यंत उपयुक्त मृदा आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे, लोकसभा सभापती आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? बघा लोकसभाचा सभापती हा आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देत असतो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 उपसभापती यांच्याकडे देत असतो. बघा ज्याप्रमाणे राष्ट्रपती हे उपराष्ट्रपतीला आपला राजीनामा देत असतात त्याचप्रमाणे लोकसभापती हे उपसभापतीला राजीनामा देतील. ओके, त्यानंतरचा प्रश्न 13वा आहे, कोणत्या क्रांतिकारकाचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर या ठिकाणी झालेला आहे? कोणत्या क्रांतिकारकाचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर या ठिकाणी झालेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 सेनापती बापट यांचा जन्म पारनेर ह्या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यात झालेला आहे. बघा सेनापती बापट यांचं नाव कुठून चर्चेत आलं तर मुळशी सत्याग्रह यांनी केला होता. कोणता? मुळशी सत्याग्रह सेनापती बापट यांनी केला होता. लक्षात ठेवा, मुळशी सत्याग्रह लक्षात राहील. प्रश्न क्रमांक 14वा आहे, मधुकर नावाचे नियतकालिक कोणी सुरू केले होते? बघा मधुकर नावाचे नियतकालिक कोणी सुरू केले होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 विनोबा भावे यांनी सुरू केले होते. बघा विनोबा भावे यांना भूदान चळवळीचे प्रणेते सुद्धा म्हटलं जातं आणि पहिले वैयक्तिक सत्याग्रही ते आहेत, लक्षात ठेवा. त्यांना पहिला रॅमन मॅग्सेसे पुरस्कार सुद्धा महाराष्ट्रातून मिळालेला आहे. त्यांचं पूर्ण नाव विनायक नरहर भावे असं नाव आहे, लक्षात ठेवा. विनायक नरहर भावे असं त्यांचं पूर्ण नाव आहे, लक्षात ठेवा. त्यांचं नाव अत्यंत महत्वाचं आहे बघा, ते खूप जास्त वेळा पोलीस भरतीला विचारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 15वा आहे, वासुदेव बळवंत फडके यांचे वकिलीपत्र पुढीलपैकी कोणी स्वीकारले होते? वासुदेव बळवंत फडके यांचे वकिलीपत्र पुढीलपैकी कोणी स्वीकारले होते? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 सार्वजनिक काका म्हणजेच गणेश वासुदेव जोशी यांनी स्वीकारले होते. बघा, गणेश वासुदेव जोशी यांनी स्वीकारले होते. सार्वजनिक काका म्हणजे कोण? गणेश वासुदेव जोशी असं त्यांचं नाव आहे. सार्वजनिक सभेची यांनी स्थापना केलेली आहे. बघा, सार्वजनिक सभाची स्थापना गणेश वासुदेव जोशी म्हणजे सार्वजनिक काका यांनी केलेली आहे. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 सार्वजनिक काका आहे. प्रश्न क्रमांक 16वा आहे, 52 काशी सुबोध रत्नाकर काव्य फुले या ग्रंथाची रचना खालीलपैकी कोणी केली आहे? 52 काशी सुबोध रत्नाकर काव्य फुले या ग्रंथाची रचना कोणी केली आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 सावित्रीबाई फुले यांनी केलेली आहे. बघा, सावित्रीबाई फुले यांनी 52 काशी सुबोध रत्नाकर आणि काव्य फुले या ग्रंथाची रचना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 17वा आहे, श्रीपती शेषाद्री प्रकरण पुढीलपैकी कोणत्या समाज सुधारकाशी निगडीत आहे? बघा, श्रीपती शेषाद्री प्रकरण पुढीलपैकी कोणत्या समाज सुधारकाशी निगडीत आहे? आणि याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्याशी निगडीत आहे. बघा, आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी 1832 मध्ये महाराष्ट्राचा पहिला वृत्तपत्र दर्पण काढला होता. लक्षात ठेवा, दर्पण यांनी वृत्तपत्र हा महाराष्ट्राचा पहिला वृत्तपत्र काढला होता. त्यानंतर 1840 ला यांनी दिग्दर्शन नावाचा वृत्तपत्र काढला होता. कोणता? दिग्दर्शन. लक्षात ठेवा, दिग्दर्शन आणि दर्पण यांचे संपादक कोण आहेत, यांचे संस्थापक कोण आहेत? तर आचार्य बाळशास्त्री जांभेकर आहेत. प्रश्न क्रमांक 18वा पहा, कल्पकम कुडनकुलम अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहेत? बघा, कल्पकम कुडनकुलम अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 तामिळनाडू राज्यामध्ये आहेत. बघा, तामिळनाडू राज्यामध्ये कल्पकम आणि कुडनकुलम हे अणुविद्युत प्रकल्प आहेत. त्यानंतर रावतभाटा हा राजस्थान या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा. रावतभाटा प्रकल्प जो आहे तो राजस्थानमध्ये आहे. आणि काकरापारा जो काही प्रकल्प आहे तो गुजरात या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा, काकरापारा लक्षात राहील. प्रश्न क्रमांक 19 पहा, दांडेली घटप्रभा बांदीपूर अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? बघा, दांडेली घटप्रभा आणि बांदीपूर अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 कर्नाटक या राज्यामध्ये स्थित आहे. पहा, कर्नाटक या राज्यामध्ये दांडेली घटप्रभा आणि बांदीपूर अभयारण्य स्थित आहे. बघा, कर्नाटकमध्ये कैगा नावाचा अनुद्युत प्रकल्प आहे, कैगा नावाचा अनुद्युत प्रकल्प आहे, लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न क्रमांक 20वा आहे, संगमरवर हा रूपांतरित खडक रिकामी जागा या खडकापासून तयार होत असतो. संगमरवर हा रूपांतरित खडक रिकामी जागा या खडकापासून तयार होत असतो. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 चुनखडी या खडका रूपांतरित खडकापासून तयार होत असतो, लक्षात राहील. प्रश्न क्रमांक 21वा आहे, बरौली तेल शुद्धीकरण कारखाना कोणत्या राज्यात आहे? बरौली तेल शुद्धीकरण कारखाना कोणत्या राज्यात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 बिहार या राज्यामध्ये स्थित आहे. पहा, बिहार या ठिकाणी बरौली तेल शुद्धीकरण कारखाना आहे. त्याचबरोबर बिहार येथे महात्मा गांधी सेतू आहे, लक्षात ठेवा. महात्मा गांधी सेतू हा याच ठिकाणी आहे बिहारमध्ये. बिहारचे दुःखाश्रू कोणती नदी आहे? तर कोसी नदी हे बिहारचे दुःखाश्रू आहे. बिहार हे कमी साक्षर राज्य आहे, लक्षात ठेवा. कमी साक्षर राज्य बिहार हे आहे. या बिहारची राजधानी पटना आहे. बिहारची राजधानी काय? पटना आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 22वा आहे, पुढे दिलेल्या ठिकाणांपैकी कोणत्या ठिकाणी रेल्वे इंजिन कारखाना आहे? पुढे दिलेल्या कोणत्या ठिकाणी रेल्वे इंजिन कारखाना आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 वाराणसी या ठिकाणी रेल्वे इंजिन कारखाना आहे. बघा, वाराणसी या ठिकाणी रेल्वे इंजिन कारखाना आपल्याला पाहायला मिळेल. प्रश्न क्रमांक 23वा आहे, लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश खालीलपैकी कोणता आहे? लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश खालीलपैकी कोणता आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 दिल्ली हा लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश आहे आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश हा लडाख आहे. लक्षात ठेवा, लडाख हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जो काही केंद्रशासित प्रदेश आहे तो लडाख राहील आणि लोकसंख्येच्या दृष्टीने हे दिल्ली हा केंद्रशासित प्रदेश सर्वात मोठा आहे. प्रश्न क्रमांक 24वा आहे, NARI म्हणजे नारीचा संपूर्ण अर्थ पूर्ण अर्थ काय होणार आहे? NARI असा याचा पूर्ण अर्थ काय होणार आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 राष्ट्रीय एड्स अनुसंधान संस्था असा त्याचा उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 25वा आहे, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन राष्ट्रीय एकता परिषदेचे अध्यक्ष कोण असतात? बघा, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन आणि राष्ट्रीय एकता परिषदेचे खालीलपैकी पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 पंतप्रधान या पदाचे ते अध्यक्ष असतात. बघा, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन आणि राष्ट्रीय एकता परिषद याचे पदसिद्ध अध्यक्ष पंतप्रधान असतात. प्रश्न क्रमांक 26वा आहे, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कोठे स्थित आहे? डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 अकोला या ठिकाणी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आहे, लक्षात ठेवा. आणि त्यानंतर पंजाबराव देशमुख अकोला या ठिकाणी, तर परभणी या ठिकाणी वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी या ठिकाणी आहे, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 27वा आहे, खालीलपैकी कोणते महाराष्ट्राचे लोकसंगीत आहे? खालीलपैकी कोणते महाराष्ट्राचे लोकसंगीत आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 पोवाडा हा महाराष्ट्राचा लोकसंगीत आहे. प्रश्न क्रमांक 28वा आहे, महाराष्ट्र शासनाने रिकामी जागा रोगांच्या रुग्णासाठी आरोग्यवर्धनी कार्यक्रम सुरू केला होता. महाराष्ट्र शासनाने रिकामी जागा रोगाच्या रुग्णांसाठी आरोग्यवर्धनी कार्यक्रम सुरू केला होता. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 क्षयरोगाच्या रुग्णासाठी हा कार्यक्रम सुरू केला होता. प्रश्न 29वा आहे, सन 1854चा वूडचा खलिता कोणत्या विषयाशी संबंधित होता? सन 1854चा वूडचा खलिता कोणत्या विषयाशी संबंधित होता? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 वूडचा खलिता हा शिक्षणाशी संबंधित होता. बघा मित्रांनो, प्रश्न एवढेच होते. तर प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि खाली दिलेले हे व्हिडिओ नक्की पहा. तर भेटूया मित्रांनो नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.